बेकायदेशीर विस्तारणाऱ्या झोपडपट्ट्यांना आळा घालण्यासाठी अपात्र ठरवण्याच्या राज्याच्या धोरणाला मुंबई उच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे आणि पुनर्विकासाच्या लाभांपासून विस्थापितही ठेवलंय. मात्र हे नियम धारावीकरांनाही लागू होणार का? तर उत्तर आहे नाही. ते नेमकं कसं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताला विकसित देश म्हणून जगभरात ओळख देत असताना झोपडपट्टी मुक्त भारत करण्याचा संकल्प हाती घेण्यात आलाय. याच मिशनचा एक भाग म्हणजे राज्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात हाती घेण्यात आलेलं झोपडपट्टी मुक्त मुंबईचं मिशन. यात सर्वात महत्त्वाचा प्रकल्प आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टीचा विकसित शहरात कायापालट करणारा प्रकल्प म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प. हा प्रकल्प इतर झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पांपेक्षा अनेक बाबतीत वेगळा आहे. ते नेमकं कसं पाहूयात मुद्देसूदपणे. अलीकडंच एका निकालात मुंबई उच्च न्यायालयानं अनधिकृत किंवा बेकायदेशीर झोपडपट्टी संरचना आणि विस्तारांच्या पुनर्विकासावरील बंदी कायम ठेवली. झोपडपट्टी पुनर्विकास योजनेतील वरचे मजले पुनर्विकासाचे लाभार्थी नसतील या 2018च्या राज्य सरकारच्या निर्णयाचं न्यायालयानं समर्थन केलं. यावेळी हायकोर्टाने प्रामुख्याने भर दिलाय तो झोपड्यांचे वरचे मजले धोकादायक असतात यावर. त्यामुळे पुनर्विकास योजनांअंतर्गत ते नियमित केले जाऊ शकत नाहीत. ही होती राज्य सरकारच्या धोरणाबाबत न्यायालयाची निरीक्षणं. मात्र धारावीकरांना दिलासा देणारी बाब म्हणजे राज्य सरकारचं हे धोरण धारावीच्या वरच्या मजल्यावरील घरांना लागू नाही. ते नेमकं कसं, याचा पुरावा नेमका काय, तर पाहूयात. 4 ऑक्टोबर 2024 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार 15 नोव्हेंबर 2022 पर्यंत धारावीतील सर्व निवासी वरच्या मजल्यावरील सदनिकाधारकांना परवडणाऱ्या दरात भाड्यानं घर खरेदी करता येईल. या योजनेअंतर्गत सदनिकाधारकांना मुंबईतच परंतु धारावीपासून 10 किलोमीटर परिघात 25 वर्षांसाठी नाममात्र भाडेदरात 300 चौरस फुटांचं घर मिळेल. 25 वर्षानंतर या भाडेकरूंना घराची मालकी मिळेल.
इतकंच नाही तर या धोरणात धारावीकरांसाठी लवचिकता देखील देण्यात आली आहे, ज्यामुळे रहिवाशांना 25 वर्षांच्या कालावधीत कधीही एक रकमी भाडे रक्कम भरून या घराची मालकी मिळू शकते.
मेरा नाम है लक्ष्मी, मैं अन्ना नगर नित्यानंद चाल में रहती हूँ, धारावी में। और ऊपर का पेपर मैंने दिया हूँ और सर्वे करने के लिए, उसमें मैं खुश हूँ, माला दे रहे तो।
माझं नाव शकुंतला आहे. अन्नानगर नित्यानंद चाळमध्ये राहत. सर्वस्वी झालं आहे. तर मला बी मिळणार आहे, त्याला मला आनंद आहे.
नमस्कार, माझं नाव भीमराव पोळ. मी धारावी शंकर कवडे चाळीमध्ये राहतो. धारावीचा विकास होतो हे आनंदाची गोष्ट आहे. गेली 50 वर्ष आम्ही पाहतोय की धारावीचा विकास होत नाही, होत नाही, पण आज कुठे धारावीचा विकास होतोय ते आम्हाला एक आनंदाची गोष्ट आहे. आम्ही चाळीमध्ये राहतो. आमच्या काही एकमजली खोल्या आहेत. आजपर्यंत आम्ही पाहिलं की जिथे जिथे एकमजली खोल्या आहेत तिथे फक्त त्यांना ते एकच खोली भेटत गेलेले आहे. पण आज आम्हाला असं ऐकायला मिळालं की जे लोक मजल्यावरती राहतात त्यांनाही रूम दिली जाते, ही एक आनंदाची गोष्ट आहे.
तर हे भाडं नेमकं कोण ठरवणार? तर हे भाडं आणि घराची किंमत DRP आणि राज्य सरकारद्वारे निश्चित केली जाईल आणि वसूल केली जाईल. पुढे GR मध्ये असंही म्हटलंय की वरच्या मजल्यावरील जे रहिवासी पुढील कागदपत्रांची पूर्तता करतील ते या योजनेत पात्र असतील.
नमस्कार, माझं नाव प्रवीण बागेवाडी आहे. मी स्थानिक धारावीकर आहे आणि नुकतंच आम्हाला असं कळवण्यात आलं आहे की सरकारने जे 1+1 जे वरचे घरं आहेत त्यांना पण पात्र करून त्यांनाही घरं देणार आहेत. तर यासाठी मी भाजप सरकारचं खूपच अभिनंदन करतो.
नमस्कार, मी विकास रोकडे धारावीकर. 4 ऑक्टोबरला जो GR आलेला आहे त्याच्यामध्ये पोटमाळ्याला जे मान्यता दिलेली आहे ते झाले सक्षम. आणि <clears throat> होतवेळेस काय होणार आहे की धारावीच्या लोकाला ते लाभ भेटणार आहे, बाहेरच्या लोकाला तो लाभ भेटणार नाही आहे. हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि ह्याचं खरोखर लोकांनी पाठपुरावा करून ह्याच्या धारावी प्रकल्पाला पूर्णपैकी गती देण्यात यावी, ही नम्र विनंती. आणि एक महत्त्वाचा प्रश्न शेवटचा आहे की हा जो लाभ मिळतोय फक्त धारावीकरांनाच मिळतोय, अनेक बाहेरच्या लोकांना नाही आहे आणि अनेक प्रकल्प हा लाभ नाही आहे, फक्त धारावीकरांकरताच हा लाभ आहे.
सर्व धारावीकरांना घर मिळावं यासाठी झोपडपट्टी पुनर्विकासाच्या इतिहासातील हा एकमेव द्वितीय असा उपक्रम आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा Maharashtra च्या इतिहासातील सर्वात समावेशक आणि मानवकेंद्रित पुनर्विकास योजना आहे. हा प्रकल्प झोपडपट्टी मुक्त मुंबईसाठी सरकारच्या दृष्टिकोनांवर प्रकाश टाकतो, तर दुसरीकडे प्रत्येक धारावीकरांना हक्काचं पक्कं घर मिळणार हा विश्वासही देतो. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा विषय आपल्या अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.